सर्व काय आवरलंय आता घरातली कामं, किचन ओटाही क्लीन करून तुला. आणि आज आहे ना पूजाच्या डब्याबरोबरच स्वयंपाक करून टाकला. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता ना घड्याळामध्ये सकाळचे 6:30 वाजत आले. तसं तर आमचं घड्याळ 10 मिनटं पुढेच आहे, पण खूप लवकर उठली मी. माझ्यासोबत पूजाही उठली आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
अशी इकडून आहे. आणि
आज आम्ही चाललोय कुठेतरी, कुठेतरी नाही म्हणजे आम्ही वॉकिंग करायला चाललोय सकाळी सकाळी.
व्यायाम
आम्हाला बारीक व्हायचंय. <laughs> आम्ही दोघींनी नवीन वर्षाचं प्रण घेतलेलं आहे की डायटिंग करायची, बारीक व्हायचं.
कारण पूजा पण आहे ना थोडीशी अशी गुटगुटीत झाली आहे. तर ती म्हणती, तिने पण खूप मनावर घेतलंय. ती पण म्हणते मी खूप जाड झाले जाड झाले, आणि मी तर झालीच आहे. त्यामुळे ना आम्ही दोघींनी ना आता चांगलं मनावर घेतलंय. सकाळी उठून आहे ना वॉकिंगला जायचं, जॉगिंग मस्तपैकी. पण बाहेर खूप अंधारी म्हणून आम्ही थांबलोय. म्हटलं थोडासा ना उजेड पडू दे, कारण खूप 6:30 वाजत आले पण तरी पण अंधारच आहे. तर आणि मी ना ही माझी जुनीच कुर्ती आहे तर तीच घातली आहे. आणि आता जाऊ 5-1 मिनिटात निघू आम्ही. आणि गरम पाणी घेतलंय मी. तू नाही घेतलं? तुला घ्यायचं का गरम पाणी?
नको नको, मला नाही आवडत. मी ग्रीन टी घेईल आल्यावर.
ग्रीन टी घे. मी गरम पाणी घेतलंय, तिकून आल्यावर पण घेणार आहे गरम पाणी.
चला चला.
सकाळचं पहाटचं वातावरण खरंच भारी असतं, हवा शुद्ध असते, ऑक्सिजन मिळतो आपल्याला. आणि आता आम्ही ना निघालोय बाहेर, पण बाहेर खूप पक्ष्यांचा मस्त चिवचिवाट चालू आहे.
तर मम्मी मला पळावं लागल.
तू पळ ना मग, तू पळ, पळत पळत पुढे जाऊन थांब, मी येते. अजून पण आहे ना अंधार आहे आणि बरेच लोक या रस्त्याने ना वॉकिंग करताय. आम्ही चालतोय, पूजाला पळायचं आहे आणि पहिलाच दिवस आहे, थोडाफार दम लागतोय मला, पण होईल सवय. चेहरा स्टोलने बांधून घेतलाय, स्वेटर वगैरे घातलेलं नाही आहे, पण एवढं पण काही थंडी नाही, कारण चालताना खूप गरम होतं. तर चला पळा. <laughs> मी नाही पळू शकत, मी फक्त चालणार आहे.
हां, आलो आपण फायनली. काहीच जमल्यासारखं वाटलं नाही मला.
काहीच वाटलं नाही, पहिलाच दिवस होता. तरी पण.
पण असंच हळूहळू चालायचं, कारण एकाच दिवशी जर आपण जास्त पळलं बिळलं असतं ना, उद्या आपल्याला चालता नसतं आलं.
पाय दुखले असते.
म्हणून थोडं थोडं.
पप्पा मळ्यात नाही गेले वाटतं अजून.
पप्पा आंघोळ.
तोंडाला असा घाम आला आहे, आम्ही ना घरात जातो.
अण्णा उठ, अण्णा मागं झोप, उठ.
चला आता आहे ना आंघोळ करते एकदा आणि फ्रेश होते आणि परत तुम्हाला भेटते. Bye bye. आज सकाळी सकाळी उठून वॉकिंगला गेली ना तर मला खरंच खूप फ्रेश वाटलं. तर तिथून आली, आंघोळ केली, मिस्टरांची आंघोळ झालेली होती, तर मिस्टरांनी लाडू घेतला आहे खायला. आणि इथं मी गॅसच्या शेगडीवरती ना माझ्यासाठी गरम पाणी केलेलं आहे. सकाळी पण जाताना मी गरम पाणी घेतलेलं होतं आणि तिथून आल्यानंतर पण गरम पाणी घेते. पहिले मी जिमला जायची ना तर सर्व काही रूल्स मला माहिती आहे, काय खावं काय नाही खाऊ, पण एवढं सर्व काही डाएट मी धरत नाही, कारण खूप कडक डाएटिंग आपण नाही करू शकत. आपले खाण्यापिण्याचे दिवस आहे, तर सर्व काही खाऊन वजन कमी करायचं. संतुलित आहार घेतला पाहिजे आपण, चौरस आहार. तर कोणतीही गोष्ट खाताना अतिप्रमाणामध्ये जर खातली ना तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसतात. आता सध्या काय झालं आहे, दिवाळी झाली, दिवाळी आधी नवरात्री होती, उपवासाच्या वस्तू खाण्यात आल्या, दिवाळीचं फराळ खाण्यात आलं, त्यानंतर लग्न. तुम्ही तर बघितलं, प्रत्येक लग्न कार्यक्रम म्हटला ना आमच्याकडे ना दणकेबाज सर्व काही गोष्टी होतात खाण्यापिण्याच्या, आणि हे सर्व काही खाल्लं गेलं, त्यामुळे माझं थोडंफार वेट वाढलं आहे. नाहीतर माझा आहार आहे ना संतुलितच असतो. मी खूप जास्त काही गोष्टी प्रमाणाच्या बाहेर खात नाही, जितकं आपल्याला पाहिजे गरजेचं आहे तितकंच खाते. पण असं नाही की वजन कमी करायचं म्हणजे मग हे सोडा ते सोडा, अजिबात नाही. सर्व काही घेते मी आणि काम पण करते. कामामध्ये तर तुम्ही बघताच आहे किती व्यायाम होतो, दिवसभर काही ना काही काही ना काही चालू असतं. आता पूजा पण हॉस्पिटलला गेली, सकाळी तिला डब्बा करून दिला, तिची तयारी झाली, डब्बा वगैरे घेतला तिने, दूध वगैरे घेतलं आणि ती गेली. आणि आज काही स्वयंपाक जास्त करायचा नव्हता, फक्त कुरडईची भाजी चपात्या केल्या, कारण रात्री पुरणपोळीचा स्वयंपाक केला ना बराचसा स्वयंपाक शिल्लक असतो पुरणपोळीचा. पुरणाच्या पोळ्या तरी मी कमीच केल्या. आणि कालचा व्हिडिओ पण तुम्हाला आहे ना बराच उशिरा आला. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्ही तर पूर्ण यूट्यूब शोधलं, आज तुमचा व्हिडिओ येणार नाही का? काल काय झालं, गुरुवार असल्यामुळे ना सकाळपासून माझी संध्याकाळपर्यंत धावपळ चालूच होती, खूप दमलेली होती मी, थकलेली होती. आणि पूजा आल्यानंतर मग आम्ही दोघींनी जेवण केलं. पूजा 9:30ला आली, आम्हाला जेवता जेवता 10 वाजले. तिथून पुढची कामं सर्व काही आटोपता आटोपता मला 11 वाजले. तिथून पुढे मी व्हिडिओ एडिटिंगला घेतला होता, पण हातामध्ये मोबाईल असतानाच माझ्या डोळ्यावरती खूप झोप, मला खूप झोप लागलेली होती, त्यामुळे मग मी झोपून घेतलं. म्हटलं सकाळी फ्रेशमध्ये व्हिडिओ एडिट करेल, थोडासा उशीर होईल अपलोडला, पण काही हरकत नाही. तर त्यामुळे असं झालं. आता किचन ओटा पूर्ण क्लीन करून घेतला आहे, गॅसची शेगडी घासून पुसून ठेवली आणि फ्रीज, मिक्सर अशा वस्तूंना आपला रोजचा हात लागला जातो. आणि हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये तर खूप काळजी घ्यावी लागते, कारण काही खरकटं वगैरे लागलं ना तर त्यावरती बुरशीच जमा होते आणि जीव जंतू जमा होतात. त्यामुळे ना ह्या सर्व गोष्टी ना रोजच्या रोज अशा पुसून चकाचक केल्या पाहिजे. किचनचे जे खालचे ते ट्रॉली नाही केल्या मी, फक्त दरवाजे लावलेले आहे. तर हे पण मला रोजचं असं पुसावं लागतं ओल्या कापडाने आणि त्यानंतर पुन्हा सुक्या कापडाने पुसून घेते मी, कारण ओल्या कापडाचे पण आहे ना डाग दिसतात नंतर. आता मिस्टर इकडे झोपलेलेच आहे अजून पण, त्यांना काही मी उठवलं नाही, म्हटलं जाऊ द्या झोपू द्या, कारण जवळपास 8 ते 10 दिवसापासून आहे ना रोज सकाळी पहाटे मळ्यात जात आहे. कांदे लावायला आलेले होते, रोप काढायचं होतं, त्यानंतर परत त्यांना पाणी भरायचं, तर ह्या सर्व कामांमध्ये ते पण खूप दमलेले असायचे, तर त्यांना काही मी उठवलं नाही.
आज काय रेसिपी नाही काय?
थोडं धुवून घे ग्लास आणि मग पाणी घे. आता आम्हाला जायचंय लोंढे गलीत भारती मावशीच्या घरी. हा
हे जगातलं चांगलं आहे का?
चांगलं आहे ते पण. पप्पा आता झोपले, पप्पा उठले का मग आम्ही जाऊ. सांडवलंच का किचन ओट्यावर पाणी? मी एवढा कोरडा केला होता. सर्व काय आवरलंय आता घरातली कामं. किचन ओटाही क्लीन करून ठेवला आणि आज आहे ना पूजाच्या डब्याबरोबरच स्वयंपाक करून टाकला. कुरडईची भाजी, चपात्या आणि रात्रीचा बऱ्यापैकी स्वयंपाक शिल्लक आहे, सार भात वगैरे पुरणपोळी, त्यामुळे मग काही जास्त स्वयंपाक करायचा नव्हता. आणि सर्व घरातलं काम आवरल्यानंतर मग मावशीच्या घरी जायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला अजून महालक्ष्मी आईची पूजाही काढायची मला. रात्री दिवे चालू होते पण रात्रभर जास्त वेळ काही दिवा राहत नाही, सकाळी भिजलेले होते. पण आता परत आपल्याला पूजा करायची आहे, उत्तर पूजा म्हणतो ना आपण, त्यामुळे मग दिवा लावला. दिव्याच्या साक्षीने पुन्हा आपण महालक्ष्मी आईची पूजा करून घेऊ. कारण प्रत्येक ताईंना प्रश्न पडेल असतो की पूजाचं साहित्याचं काय करायचं काय नाही. तर आज मी तुम्हाला सांगते काय करायचं, श्रीफळाचं काय करायचं, पाण्याचं काय करायचं, सर्व काही. तर आता चला सर्वात आधी तर पूजा करून घेऊ आपण. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून पूजा करायची, कारण कोणती पूजा आपण बाप्पांच्या पूजेपासूनच सुरुवात करतो. महालक्ष्मी आईचं श्रीयंत्र, श्री महालक्ष्मी आई देवी आई, काही चुकलं मुकलं क्षमा कर, माफी मागते. आपल्याकडून जर काही नकळत चुकी वगैरे झाली असेल गुरुवारचं उद्यापन करण्यात किंवा आपण गुरुवारची पूजा करण्यात, तर देवी आई सर्व काही माफ करेल, यासाठी आपण प्रार्थना वगैरे करायची आहे. आणि मी ओटी भरली होती ना आईची, तर हे श्रीफळ आईची ओटी भरलेलं असतं, तर ते आपणच प्रसाद म्हणून खायचं. आणि हा ब्लाऊज पीस आहे ना, हे जे तांदूळ आहे ना ओटी भरण्यात जे आपण दिलेले असतात, हे तांदूळ पण आपण आहे ना आपल्या भातामध्ये जेव्हा आपण स्वयंपाक करू ना तेव्हा वापरायचे, किंवा मग तुमच्याकडे गाय वगैरे असेल तर गायला पण खाऊ घालू शकता तुम्ही. पण आता सध्या जवळपास काय आपल्या गाय वगैरे राहत नाही ना, त्यामुळे मग आपण आपल्या खिरीमध्ये भातामध्ये वापरले आणि तोच प्रसाद नैवेद्य देवायला दाखवला मंगळवारी शुक्रवारी तरी पण चालतो. आणि हा ब्लाऊज पीस रेड कलरचा, तर आईसाठी रेड कलर हिरवा कलर आवडीचाच असतो. तर मी ना हा रेड कलरचा ब्लाऊज पीस आणलेला होता, तर हा मी नंतर माझ्या स्वतःसाठी शिवून घेणार आहे. तर फळं खाऊन घ्यायची आपणच प्रसाद म्हणून. बाकी हे फूल वगैरे आहे ना, तर नदीमध्ये तर मी म्हणते टाकूच नाही, कारण नदीमध्ये काय काय टाकतात ना, आता पाणी खूप खराब असतं. तर हे फुलं आहे ना वाळल्यानंतर याचं खतच होतं, झाडांना आपण कुंडीमध्ये चुरून टाकायचे, आपोआप त्याचं खत होतं. पानं जरी असले नाही तरी ती पण पानं झाडाच्या मुळाशी बुडाशी मातीमध्ये अशी हे करून टाकायची, मिक्स करून टाकायचं. आईचा गजरा, आईचा गजरा एक दिवस आपणच लावायचा, तात्पुरता का होईना, 2-3 तास का होईना आपण आपल्या डोक्याला ठेवायचा, प्रसाद असतो आईचा त्यामुळे. आणि हे जे साडी घेतलेली मी, पुढच्या वेळेस आपण जेव्हा कलशाची स्थापना करू ना एखाद्या पूजेमध्ये, तेव्हा पुन्हा आपण ही वापरणार. आणि आईचा मुकुट तो पण व्यवस्थित एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचा. आणि श्रीफळ नदीमध्ये विसर्जन करू नये. मी तर म्हणेन मी कोणतंच श्रीफळ कोणत्याही पूजेचं अजिबात नदीमध्ये विसर्जन करत नाही. मी श्रीफळ आहे ना फोडून प्रसाद म्हणून त्याचा वापर आहे ना खिरीमध्ये किंवा स्वयंपाकामध्ये करते, फेकून अजिबात देत नाही. आपण ओल्या नारळाच्या वड्या करू शकतो, बऱ्याच पदार्थ होतात ओल्या नारळापासून. तर अशा प्रकारे आपण याचा वापर करायचा आणि तो पदार्थ केल्यानंतर आपण देवीला नैवेद्य वगैरे दाखवायचा. देवघरात तर माझा रोजच नैवेद्य असतो गणपती बाप्पांना. तर अशा प्रकारे आपण श्रीफळाचा वापर करायचा. पहिले नदीमध्ये विसर्जन करायचे, पण का करायचं नदीमध्ये विसर्जन? प्रसाद म्हणून आपण खायचं. लक्ष्मीपूजेचं जरी श्रीफळ असलं ना ते सुद्धा आम्ही फोडून खातो.
आणि आपलं हे घटस्थापनेचं असतं ते पण आम्ही फोडून खातो. कोणतं श्रीफळ आम्ही असं नदीमध्ये विसर्जन करत नाही. पानं पण झाडाच्या बुडाशी टाकायचे आणि साडी. श्रीयंत्र गणपती बाप्पांना आंघोळ घालून देवघरामध्ये ठेवायचं आणि कलशातील पाणी झाडांनाच टाकायचं, फुलांच्या फळांच्या झाडांना टाकायचं किंवा घरामध्ये चारी कोपऱ्याला टॉयलेट बाथरूम सोडून चारी कोपऱ्याला शिंपडायचं, चांगलं राहतं अशा प्रकारे. किंवा फुलाने शिंपडा, फुलं असतं ना आपलं, हे फुलाने शिंपडलं तरी पण चालेल. आणि सुपारी नाणं ते आपण देवघरात किंवा आपल्या ज्या पूजेच्या साहित्यामध्ये ठेवायचं, म्हणजे ते पुढच्या वेळेस एखाद्या कलशाची स्थापना करताना आपल्याला ते पुन्हा वापरता येतं. सुपारी आणि नाणं ते पण जपून ठेवायचं, पुन्हा पुन्हा दुसरं घेण्यापेक्षा तेच वापरलेलं चालतं. आता हे जे अष्टकमळ दल मी काढलेलं होतं ना, याचे तांदूळ पण आपण घरात भात करताना वापरून टाकायची किंवा याची खीर बनवायची मंगळवारी शुक्रवारी, ते पण आपण स्वतः खाले प्रसाद म्हणून तरी चालतं. मग नाहीतर मी म्हटलं तसं गायला द्या, तुमच्या जवळ गाय असेल आसपासचं. आणि मागच्या वेळेस मी ना चौरंगावरती हे वस्त्र छोटंसं नव्हतं टाकलं, तर आता मी घेऊन आली होती काल मार्केटमध्ये, 10 रुपयालाच भेटलं मला. तर हे वस्त्र हे बघा, छान असं चौरंगाच्या ह्या मापामध्ये बसलं इथे. आता तुम्हाला समजलंच असेल या सर्व काही वस्तूंचं काय करायचं. आणि ही महालक्ष्मी आईचं जे व्रतकथा आहे ना महात्म्य, ते पण आपण जपून ठेवायचं. आता इथं मी माझ्यासाठी एक संत्री घेतलेली आहे. संत्रीमध्ये सी व्हिटॅमिन असतं आणि संत्री खाल्ल्यामुळे त्वचा अगदी टवटवीत होते, त्वचेवरती ग्लो येतो. आणि संत्रीची साल फेकून न देता आहे ना उन्हामध्ये सुकवायची, वाळवायची आणि त्यानंतर मिक्सरला त्याची बारीक पूड करायची आणि त्यामध्ये दूध किंवा मध टाकायचं किंवा कोरफडीचं जेल, हळद टाकू शकता तुम्ही. त्याचा चेहऱ्यावरती 10 मिनिटासाठी लेप द्यायचा आणि चेहरा कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने धुवून टाकायचा. तर चला आता व्हिडिओची तेच एंडिंग करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.